नमस्कार, मी अनंत मराठे, ज्योतिर्भास्कर आणि वास्तुविशारद. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष आपल्या सगळ्यांना उत्तम आयुर, आरोग्य, धनधान्य, सुख, शांती, समृद्धी आणि समाधानाचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझा हा व्हिडिओ सुरू करतो. मला बऱ्याच जणांचे, विद्यार्थ्यांचे आणि लोकांचे फोन आले की सर, आता शनीचा बदल म्हणजे शनीचा पालट मीन राशीत होतो आहे, मीन राशीमध्ये सहा ग्रह एकत्र आलेले आहेत, तर या सर्वाचा परिणाम काय होणार आहे, जागतिक परिणाम काय होणार आहे, इंडिव्हिज्युअल म्हणजे लोकांच्या पत्रिकेवरती काय परिणाम होणार आहे, त्याच्यातनं काय आम्ही <clears throat> पुढे कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, या संबंधी आम्हाला मार्गदर्शन केलं तर चांगलं होईल, असा मला बऱ्याच जणांचा आग्रह होता, म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत आहे. आणि साहजिकच आहे की लोक साधारणतः तीन ग्रहांना जास्त घाबरतात. पहिला म्हणजे मंगळ, की जो <laughs> वैवाहिक जीवनावर परिणाम करतो आणि पत्रिकेत मंगळ आहे का अशा बऱ्याच लोकांना शंका असते. दुसरा ग्रह जो आहे तो शनी, की ज्याच्या साडेसातीच्यासाठी सर्वजण त्याला घाबरतात. तिसरा म्हणजे राहू, कारण त्याला कालसर्पयोग राहूच्यामुळे होतो म्हणून त्याला घाबरतात. परंतु आपल्या सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हे बरेचसे गैरसमज पूर्वीपासूनचे आहेत. प्रत्येक ग्रहाची चांगली बाजूही असते आणि वाईट बाजूही असते. तर आपण लोकांमध्ये <clears throat> उगाचच काही ग्रहांची भीती जी बसलेली आहे ती भीती घालून त्यांचं खरं स्वरूप काय आहे ते जर आपण लोकांच्या समोर मांडलं तर या ग्रहांना उगाचच घाबरून आपण त्यांना त्यांच्याबद्दल गैरसमज निर्माण न करावेत असं माझं सर्वांना मत आहे. त्याबद्दलच मी आज थोडंसं बोलणार आहे. पहिल्यांदा आपण षडग्रहीबद्दल बोलूया की लक्षात घ्या, आज आत्ता काल रात्री एकोणतीस तारखेला शनी महाराजांनी कुंभ राशीमधनं स्वराशीमधनं मीन या गुरुच्या राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्या राशीत प्रवेश केल्यानंतर आता या राशीमध्ये सहा ग्रह आलेले आहेत. ते म्हणजे शनी स्वतः, राहू, नेपच्यून, तसंच मग शुक्र, रवी आणि बुध असे सहा ग्रह इकडे एकत्र आलेले आहेत. त्यामुळे या सहा ग्रहांचे मिळून एकमेकांशी नाती काय आहेत, ते मीन राशीमध्ये कसे आहेत आणि त्यांचे त्यामुळे परिणाम काय होणार आहेत हे आपल्याला बघितलं पाहिजे. तर आता तर प सर्वप्रथम बघा की इथे बुध जो आहे हा मीन राशीमध्ये नीचीचा ग्रह आहे, परंतु इथेच शुक्र ग्रहही असल्यामुळे तो उच्चीचा आहे. त्यामुळे एखाद्या उच्चीच्या ग्रहाबरोबर जर नीचीचा ग्रह त्याच ठिकाणी आला तर त्याचा नीचभंग होतो असा आपल्या ज्योतिषशास्त्रातला नियम आहे. त्यामुळे बुधामुळे होणारे जे नकारात्मक परिणाम आहेत ते न्यूट्रलाइज होतील, हे पहिले लक्षात घ्या.
कारण आपण सगळे खूप प्रत्येक गोष्टीला अरे हा वक्री आहे, हा निचीचा आहे असं करून जास्त घाबरतो, पण त्यातली काही सूत्र लक्षात घेतली तर आपण माझा या व्हिडिओ करण्यामागचा उद्दिष्ट असं आहे की लोकांच्या मनातली भीती घालवून त्यांना सकारात्मकता त्या प्रत्येक गोष्टींबद्दल कशी द्यायची हा माझा एक प्रयत्न आहे. तर आता त्यामुळे बुध आणि शुक्र, शुक्र उच्चीचा असल्यामुळे तो आध्यात्मिक ग्रह, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल पण शुक्र हा मीन राशीमध्ये आध्यात्मिकता देतो, त्यामुळे तो आध्यात्मिकतेचा कारक ग्रह आहे. इथेच नेपच्यून हा ग्रहही आहे, हाही लक्षात ठेवा, हाही आध्यात्मिकतेचा उच्च पातळीचा ग्रह आहे. आणि स्वतः मीन रास जी आहे हे लक्षात ठेवा, मीन रास ही राशीचक्राची शेवटची राशी आहे, गुरुची राशी आहे की ज्याला आपण म्हणतो की मोक्षाकडे नेणारी आपल्या कालचक्रातली किंवा राशीचक्रातली शेवटची राशी असल्यामुळे ही स्वतःही आध्यात्मिक राशी आहे. त्यामुळे या आध्यात्मिक राशीमध्ये हे दोन ग्रह ऑलरेडी आहेतच तिथे, शुक्र उच्चीचा जिथे आहे तो आणि नेपच्यून हाही त्या जलतत्वाची, मीन ही जलतत्वाची राशी आहे, त्यामुळे त्या जलतत्वाच्या राशीत नेपच्यूनही तिथे आहे जो मोक्षाकडे नेण्याकरता आणि तो तेवढा सक्षम ग्रह आहे. आता तिथेच शनी महाराजही आलेले आहेत. शनी महाराजही हे मोक्षाचे कारक ग्रह असं समजलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, इथे सर्व बाबतीत जर आपण बघितलं तर धार्मिकता किंवा स्वधर्म, हा स्वधर्माकडे नेणारा नेणारा हा काळ आहे हे लक्षात घ्या. शनी महाराजही तिथे आल्यामुळे आणि शनी महाराजांना न्यायाधीश म्हटलेलं आहे, त्यामुळे हे सहा ग्रह एकत्र येत असताना ते आज आले म्हणजे आजपासून परिणाम करतायत असं नाही, ते ज्या वेळेला यायला सुरुवात होते तेव्हापासूनच परिणाम करतात. आणि शनी महाराजांना तर असं म्हटलेलं आहे ते कायद्याचे कारक ग्रह आहेत किंवा ते न्याय देणार आहेत. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल की गेल्या पंधरा दिवसामध्ये न्यायदेवतेला की न्यायसंस्थेलाही न्याय देण्यासाठी त्यांनी न्यायालयात उभं केलेलं आहे. हे आपण बघितलंय की त्याबद्दल अनेक समज गैरसमज जे काय दिसत आहेत ते हे सगळे राशींचेच खेळ आहेत. लोक जोपर्यंत मानत नाहीत तोपर्यंत त्यांना ते कळणार नाही. त्यामुळे शनी हा न्यायाधीश आहे, तो काळकोठडीत नेणारा आहे, न्याय देणार आहे. त्यामुळे न्यायसंस्थेलाही त्यांनी काळकोठडीच्या समोर उभं केलेलं आहे आणि आता न्यायसंस्थेने ठरवायचं आहे की आपण न्याय काय द्यायचा आहे, म्हणजे न्याय कसा द्यायचा आहे. म्हणजे हा एक शनी महाराजांनी दिलेला मोठा धडा आहे. त्याच्याच पाठोपाठ आपण जर बघितलं तर ह्या सर्व याच्यामध्ये तुम्ही भर जगभरात बदललं बघितलं तर जगभरामध्ये या सर्व परिस्थितीमुळे थोडीशी प्रत्येक ठिकाणी स्वधर्म स्वराष्ट्र याची भावना जास्त वाढायला लागलेली आहे आणि ती याच्या पुढे वाढणार आहे हेही लक्षात ठेवा. म्हणजे सर्व देशांच्या सीमा बदलणाऱ्या बदलणारा काळ आहे. कारण काय आता शेवटची मीन राशी आहे ना, तर त्यामुळे सीमा सगळ्यांच्या रिअलाईन होतील असं आपण म्हटलं तर हरकत नाही. आणि आपल्या भारताच्या बाबतीत बोलायचं तर तुम्हाला आज <laughs> परिस्थिती कळतेच आहे की नेपाळ काय म्हणताय, तिकडनं पाकिस्तानचे कसे हाल होत आहेत किंवा आपण पी ओ केच्या बाबतीत आपल्या सरकारचे काय विचार आहेत त्याबद्दल मी जास्त आत्ता भाष्य करत नाही, ते नंतर भाष्य करीनच. पण ते सगळे आपल्याला कसे जॉईन होण्याची शक्यता आहे, त्यामुळे भारताच्या जो आपलं एक स्वप्न होतं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं अखंड भारत, त्याच्याकडे त्याच्या दृष्टीने कशी वाटचाल होणार आहे, या सगळ्या सकारात्मक गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हाला एक जगाचा आणि तुमचं स्वतःचा पण बाबतीत पण बोलणार आहे, पण जगाच्या बाबतीत पण मी हे सगळं सांगतोय की थोडासा धार्मिक राशीमध्ये हे दोन विरोधाभासी ग्रह आल्यामुळे, शनी आणि राहू आल्यामुळे इथे थोडीशी धार्मिक तेढ निर्माण होणार आहे. आणि साधारणतः ह्या येत्या दोन ते तीन महिन्याच्या काळामध्ये जास्त धार्मिक उन्माद वाढेल. धार्मिक उन्माद वाढल्यामुळे त्याच्यापासून होणाऱ्या जास्त जे आपले थोडेसे दंगे होणं किंवा अस्वस्थता असणं, त्याच्या निमित्ताने होणं, हे सगळं दिसतंय. कारण त्याच्यात तुम्ही बघा की आता वक्फ बिल एप्रिलमध्ये म्हणजे या दोन एप्रिल नंतर येणार आहे, तर त्यामुळे धार्मिक तेढ वाढणार आहे. तर या सर्व हे सर्व ग्रहांचे परिणाम असतात, ते आपल्याला लक्षात घेतले पाहिजेत. आणि त्याच्याकरता आपल्याला काय केलं पाहिजे, आपलं डोकं शांत ठेवलं पाहिजे. आपण जे घडतंय, कारण काय शेवटी जो नियंता आहे त्यांनी ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या गोष्टी होणार आहेत आणि त्याचकरता ही सगळी ग्रहरचना आपल्याला मदत करणार आहे. नेपच्यूनसारखा ग्रहही धार्मिकता, शनीसारखा ग्रहही तुम्हाला त्याग करायला लावणं किंवा राहूबरोबर जे त्याचे संघर्ष आहेत ते संघर्ष असणं, शुक्राची पण आध्यात्मिकता, रवीसुद्धा बघेल रवीसुद्धा न्यायाचा कारक ग्रह आहे. म्हणजे न्याय देणारे दोन ग्रह एकत्र आलेले आहेत हे लक्षात ठेवा. सूर्यही न्यायदेवता आहे आणि शनीही न्यायदेवता आहे, फक्त दोघांच्या न्याय द्यायची पद्धती वेगळी आहे. त्यामुळे हा सगळा षडग्रहीचा हा जा जो काळ आहे तो थोडासा अशा पद्धतीत असणार आहे. तर त्यामुळे धार्मिक लोकांना च्या लोकांच्या मनामध्ये जी धार्मिकता वाढेल, इतर लोकांच्या मनामध्ये वाढेल. स्वधर्म हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि धर्मो रक्षिता रक्षिता ज्याला म्हटलं, धर्माचं रक्षण करेल तो स्वतःचं रक्षण करू शकेल. हा एक जो नियम आहे हा आपल्याला मीन राशीतल्या या सर्व षडग्रहीतनं दिसतो. आणि जरी शुक्र एक महिना दीड महिन्यात बाहेर पडला वगैरे, बुधही एक दीड महिन्यात बाहेर पडला, रवी एका महिन्यामध्ये बाहेर पडला, तरीसुद्धा नेपच्यून शनीसारखे जे ग्रह आहेत ते आपल्याला या धार्मिकतेकडे नेण्यासाठी सक्षम आहेत. त्याबरोबर थोडासा राहू जोपर्यंत एक दोन तीन महिने आहे तोपर्यंत थोडा धार्मिक उन्माद जास्त असेल, त्याच्यातले संघर्ष जास्त असतील, पण नंतर हळूहळू आपलं देशामध्ये जी धार्मिकता ज्याला आपण म्हणतो किंवा आपलं स्वधर्मत्व जे आहे त्याच्यासाठी हा काळ जास्त चांगल्या पद्धतीने असणार आहे.
हे लक्षात ठेवा. तर ती धर्माची पताका आपण ज्याला म्हणतो ती पताका हे करण्यासाठी, कारण समोरनं केतूची ही दृष्टी त्याच्यावर आहे, केतू ही धर्माची पताका आहे असं म्हटलेलं आहे, तर त्यामुळे धर्माची पताका आपल्याला उंचावण्यासाठी त्याची मदत होणार आहे. तर या सर्व गोष्टी षडग्रहीबद्दल झाल्या. मी म्हटलं तसं शनीला पण लोक घाबरतात, तर त्या शनीचा पालट झाल्यामुळे काय होणार आहे, कारण आता शनी मीन राशीत आल्यामुळे साडेसाती साडेसाती हा जो प्रकार आहे त्याच्यासाठी लोक खूप घाबरतात. साडेसाती म्हणजे काय की साडेसाती याचा अर्थ तुमच्या मनासारख्या गोष्टी होणार नाहीत. मग मनासारख्या गोष्टी होणार नाहीत म्हणजे काय की चंद्र हा मनाचा कारक ग्रह असल्यामुळे चंद्राच्या चंद्र तुमच्या कुंडलीमध्ये ज्या राशीमध्ये आहे त्या राशीच्या आधीच्या राशीत ज्या वेळेला शनी महाराज प्रवेश करतात तेव्हापासनं शनीच्या चंद्राच्या मागे शनी लागलाय, याचा अर्थ तुमच्या मनाच्या मागे शनी आलाय, म्हणजे तुमच्या मनासारख्या गोष्टी घडणार नाहीत. कारण शनी देवता जी आहे ती न्यायदेवता आहे. शनीच्या बाबतीमध्ये सांगायचं तर शनी हा शहाणपण देणारा ग्रह आहे, की आपण बरेच वेळा ज्ञानी असतो पण शहाणे नसतो. तर शनी आपल्याला मोठा शिक्षक आहे, लक्षात ठेवा. आणि साडेसातीचा काळ हा तुमचा सुचिरभूत होण्याचा काळ आहे. तिथे तुम्हाला जीवनातलं शिक्षण शनी देण्यासाठी आलेलं आहे. तिथे तुम्हाला तो त्रास देतो असं वाटतं, पण तो त्रास न देता तुम्हाला मायेचा, चंद्र मायेचा कारक आहे, तर मायेचं आपल्या डोळ्यावरचं जे आवरण आहे ते काढून सत्य परिस्थिती काय आहे ते दाखवणारा आणि शहाणपण देणारा हा ग्रह आहे. शनीच्या बाबतीत असं म्हटलं जातं की शनीच्या बाबतीत मी शिकवताना असं म्हणतो की शनीचे काही पाच डी आहेत. तर डी म्हणजे काय की डिले करतो, शनी डिले करतो. कोणतीही गोष्ट तुम्हाला लगेच प्राप्त होत नाही. तुम्हाला आज होईल असं वाटतं, उद्या होते. आज लोक तुम्हाला सांगतील आज करतो उद्या करतो, त्यामुळे तुमच्या मनासारख्या गोष्टी पटापट पटापट होतात, त्या होणार नाहीत. तर त्यामुळे हा डिले करतो. दुसरं म्हणजे डिप्रेशन देतो. हा म्हणजे तुमच्या मानसिकतेवरती आपल्याला परिणाम होतो की मला आता काहीच करावंसं वाटत नाही आहे, मी काहीच करणार नाही आहे, माझं आता काही कोण ऐकतच नाही आहे. ह्या बाबतीमध्ये आपल्या मनाला डिप्रेशन येतं की आपण खचून जातो, ते खचून जाणं होऊ शकतं. चौथं म्हणजे डिसीज, म्हणजे आपला आपण जर डिसीज म्हणजे आपण ज्या ज्याला म्हणतो की रोग होणं. मग शनीच्यामुळे तुम्हाला अनेक रोग होऊ शकतात किंवा तुमचे जे पूर्वीचे रोग आहेत ते बळावले जाऊ शकतात. कारण काय, तुमच्या मनावरती सर्व गोष्टी अवलंबून असल्यामुळे, डिप्रेशन आल्यामुळे, या सगळं झाल्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात. आणि डी म्हणजे डेथ. पण ज्याला डेथ म्हणजे आता डेथ म्हणजे काय, मृत्यू नाही आहे, पण मरणस्तम यातना, म्हणजे मानसिक यातना ज्याला आपण म्हणतो, त्या मानसिक यातना तुम्हाला ज्या घडतात त्या सगळ्या ज्या आहेत त्या घडतात आणि सर्व डेंजरस परिस्थिती परिस्थिती असते. डेंजरस म्हणजे काय की तुम्ही कायमस्वरूपी कोणत्या तरी संकटांना तुमच्यावरती येण्याची तुम्हाला भीती वाटत असते आणि बरेच वेळा तसं होतंही. म्हणजे जिथे जिथे चंद्र ज्या ज्या गोष्टींचा कारक ग्रह आहे त्या त्या गोष्टींवरती संकट येतात. मग चंद्र कोणत्या कोणत्या गोष्टीचा कारक ग्रह आहे? चंद्र स्वप्नांचा कारक ग्रह आहे, चंद्र आईचा कारक ग्रह आहे, चंद्र मातेच म्हणजे मातेच्या म्हणजे मातेच्या असल्या मातेचा कारक असल्यामुळे आई आईवडिलांच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो, त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे मनावरती परिणाम होऊ शकतो. तुमच्या मनाला सवय लावली पाहिजे की कोणत्याही गोष्टी पटापट घडणार नाही आहेत. तसंच आपल्याला हेही बघितलं पाहिजे की शनी हा सेवक ग्रह आहे, त्यामुळे तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे, <clears throat> नोकरी व्यवसाय बदल बदल घडण्याची शक्यता आहे किंवा नोकरी जाण्याची शक्यता आहे. तशी परिस्थिती निर्माण होते. इथे तुमचं प्रत्येक वेळेला तुम्ही कारणीभूत असाल असं नाही, त्या इतर गोष्टीच्या फोर्सेस जे असतात ते काम करत असतात, त्यामुळे अशी परिस्थिती येण्याचा संभव असतो. त्यामुळे मोठे निर्णय या काळामध्ये शक्यतो घेऊ नका. डेंजरस किंवा ज्याला आपण म्हणतो ना की डॅशिंग निर्णय, परत एकदा डी डॅशिंग निर्णय घेऊ नका. म्हणजे आपल्या क्रिकेटच्या भाषेत सांगायचं तर तुम्हाला राहुल द्रविडसारखी या साडेसातीमध्ये बॅटिंग करणं गरजेचं आहे. आता साडेसाती म्हणजे काय, तर चंद्राच्या मागच्या अडीच वर्षामध्ये म्हणजे या चंद्राच्या मागच्या राशीमध्ये अडीच वर्ष चंद्र असतो, हे शनी असतो, ते अडीच वर्ष. चंद्र ज्या राशीत आहे तिथे शनी येतो, ती अडीच वर्ष. आणि चंद्राच्या पुढच्या राशीमध्ये ज्या वेळेला शनी असतो ती अडीच वर्ष. अशी अडीच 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 मिळून साडेसात वर्ष होतात. त्यामुळे आता मीनेत चंद्र आल्यामुळे आता तीन राशींना साडेसाती सुरू आहे, सुरू झालेली आहे. म्हणजे पहिले म्हणजे मीन रास, दुसरी म्हणजे मेष रास आणि अगोदरची कुंभ रास. म्हणजे कुंभ, मीन आणि मेष या राशींना आता सध्या तीन राशींची साडेसाती आहे. तर कुंभ राशीची ही <clears throat> शेवटची अडीच वर्ष आहेत, मीन राशीची पहिली अडीच वर्ष, मेष राशीची पहिली अडीच वर्ष आहेत आणि मीन राशीची दुसरी अडीच वर्ष आहेत. तर अशी ही तीन राशींना ही जी साडेसाती आहे ती साडेसाती आपल्याला कशा पद्धतीने हे करायचे. शनी महाराजांची जी तत्व आहेत ती तत्व आहेत म्हणजे उतून मातून जाऊ नका, तुमच्याबद्दल स्वतःबद्दल गैरसमज करून घेऊ नका किंवा तुम्ही स्वतःला काय म्हणतात ना की मीच करतोय सगळं, असा हा थोडासा मीत्वाचा जो भाव असतो तो सोडून काम करा. जे जे रंगले गांजले त्यासी म्हणावे आपुले, त्याप्रमाणे लोकांना त्याप्रमाणे वागणूक द्या की जे दिव्यांग असतील किंवा आपल्या घरामधले सिनियर सिटीजन्स असतील, आपल्या घरातले काय बाकीच्या ठिकाणचे सुद्धा, त्यांची सेवा करा. नंतर काही संस्थांना, ज्या ज्या संस्थांमध्ये दिव्यांग लोक आहेत किंवा कोणाला नोकरीच्यासाठी मदत करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, अशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा. आणि एक लक्षात ठेवा, सगळ्यांना साडेसातीचा त्रास होत नाही. याची सगळ्यात दोन मोठी उदाहरणं तुम्हाला मी देतो.
पहिलं म्हणजे दोन हजार चौदा साली ज्या वेळेला आपले नरेंद्र मोदी पंतप्रधान निवडून आले ते साडेसातीमध्ये पंतप्रधान झालेले आहेत. एवढंच नव्हे तर ट्रम्प हे पहिले अमेरिकेचं पहिल्यांदा ज्या वेळेला अमेरिकेचे प्रेसिडेंट झाले त्यावेळेला तेही याच साडेसातीमध्येच पंतप्रधान झालेले आहेत. तर असा शनीबद्दलचा गैरसमज करून घेऊ नका, कारण प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये इतर ग्रह की ज्याला आपण गुरु आहे, बाकीचे ग्रह जे आहेत त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांचे एकमेकांचे दृष्टिकोन काय आहेत याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. तसंच महादशा अंतर्दशा हा एक प्रकार आहे, तर त्याच्यामुळेही शनी प्रत्येक साडेसातीमध्ये त्रास देईलच असं नाही. आणि जर तुम्हाला वाटलं त्रास तर तो त्रास नसतो, ते तुमचं शिक्षण आहे, तुम्हाला तो इंडिपेंडंट बनवतो. आपण बरेच वेळेला आयुष्यामध्ये डिपेंड राहतो, हा तो माझा मित्र आहे, तो मला नक्की मदत करेल, हा तर काय माझाच आहे. तर शनी तुम्हाला या काळामध्ये असं दाखवून देतो की तुमचं कोणी नाही आहे, तुमचं तुम्हीच आहात आणि या काळामध्ये तुम्ही त्याग करा, कोणत्याही गोष्टीचं मनामध्ये मोह ठेवू नका. आणि तो मोह ठेवला, थोडीशी विरक्ती तुम्हाला अंगात येण्याच्यासाठी, शिक्षण देण्याच्यासाठी आणि थोडंसं ईश्वरी चिंतन करा. हे केलं तर तुमच्या साडेसातीमध्ये जास्त त्रास होणार नाही. साडेसातीमध्ये तुम्ही शनी मंदिरात जाऊ शकता, शनी शिंगणापूरला जाऊन येऊ शकता, किंवा जो आपला महामृत्युंजय मंत्र आहे त्याचा जप करू शकता, किंवा ओम शम शनैश्चराय नमः हा एक छोटासा मंत्र आहे तोही म्हणू शकता, तो अकरा वेळा म्हणावा. तसंच नवग्रह स्तोत्रामधलं आपलं जे शनीचं शनीचा मंत्र आहे, नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामी शनैश्चरम, हा मंत्रही अकरा वेळा म्हणा. नंतर ह्या सर्व गोष्टी जर केल्यात, मुळामध्ये आईची सेवा केलीत, आईवडिलांची सेवा केलीत, घरातल्या सिनियर लोकांची सेवा केलीत, लोकांना दानधर्म केलेत, ज्याला ज्याला मदत हवी आहे त्याला मदत केलीत, तर निश्चित शनी महाराज तुम्हाला त्रास देणार नाहीत. आणि शनी महाराज त्रास देत नाहीत, ते तुमचे डोळे उघडतात, डोळ्यावरती मायेचा पडदा जो चंद्राचा जो असतो तो काढतात, म्हणून आपल्याला साडेसातीचा त्रास होतो. तर त्यामुळे दोन्ही बाबतीमध्ये आपल्याला उगाचच घाबरण्याची घाबरण्याचं कारण नाही आहे. तर त्या ह्याच्यामध्ये ह्याची उपासना आणि साधना केली तर तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. आणि या ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल घडवावे असे वाटतात की आपल्याला आता काहीतरी बदल पाहिजे, तर तो तुम्ही जर का एखाद्या गोष्टीमध्ये, कारण आपण नॉर्मल कोर्समध्ये कोणती गोष्ट बदल करायला तयार नसतो, पण शनी या काळामध्ये फोर्सफुली तुम्हाला बदल करायला लावतो. तुम्हाला बदल केल्याशिवाय दुसऱ्या चांगल्या गोष्टी मिळतच नाहीत. मग ते चांगल्यानंतर तुम्हाला ज्या वेळेला, आणि दुसरं एक शनीचं असं आहे की शनी ज्यावेळेला देतो तेव्हा छप्पर फाडके देतो असं म्हणतात, किंवा शनी साडेसाती संपते त्यावेळेला तो तुमचं जे काय तुम्हाला असं वाटतं जे मी गमावलं आहे, ॲक्च्युली तुम्ही ते गमावलेलं नसतं, ते कमवण्यासाठी थोडंसं तुम्हाला त्रास दिलेला असतो. कारण दैवत्व यायचं असेल तर टाकीचे घाव सोसले पाहिजेत हे आपल्याकडे म्हटलेलं आहे. तसं आपल्याला थोडासा हा काळ शिक्षणाचा आहे असं समजा, त्याला धैर्याने तोंड द्या.
साधनेने तोंड द्या, साधनेने त्याचं हे करा, मारुती उपासना करा, रामरक्षा भीमरूपी दररोज संध्याकाळी म्हणायला सुरुवात करा. या सर्वाच्या सर्व गोष्टी जर तुम्ही केल्यात तर तुम्हाला निश्चितपणे त्याचा चांगला फायदा होईल. उगाच घाबरून जाऊन खचून जाऊन जाऊ नका. हा काळ थोडासा कधी कधी सचिन तेंडुलकर वगैरे सुद्धा एखादा चांगला बॉलर आला तर प्लेट प्लेट खेळून काढतात त्या ओव्हर्स, तसा आपल्याला हा काळ प्लेट प्लेट करून खेळून काढायचा आहे हे लक्षात ठेवा आणि त्या ह्याने तुम्ही आयुष्यामध्ये नक्की यशस्वी व्हाल. त्याकरता तुम तुमच्या सर्वांकरता मीही ईश्वराकडे प्रार्थना करतो की सर्व जगाला उत्तम आयुर, आरोग्य, धनधान्य, सुखशांती, संपत्ती, समृद्धी आणि समाधान मिळू दे आणि आपल्या देशामध्ये किंवा भोवताली ज्या ज्या काही परिस्थिती होत आहेत त्या शांतपणे ऑब्झर्व करा. आपल्या साधना जर आपल्याबरोबर असेल, आपली उपासना जर आपल्याबरोबर असेल तर आपल्यावर येणारी संकटं नक्की कमी होतील हा विश्वास ठेवा. धन्यवाद. आणि माझा फोन नंबर सांगतो, तुम्हाला संपर्क करायचा असेल तर Anant Marathe nine eight two one five double four five six three ते मला संपर्क करा. पुन्हा एकदा धन्यवाद.